स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत डोके लढवा कोडे सोडवा 10 सेकंदाच्या आत भाग 61. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तरे तुम्हाला येत असतील तर 10 सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या आधीचे सर्व भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा आणि रीड मोर करा आणि इथे मिळतील तुम्हाला सर्व व्हिडिओंचे लिंक्स. सुरू करूया व्हिडिओ डोके लढवा कोडे सोडवा 10 सेकंदाच्या आत भाग 61. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चंद्र. मी आहे एक पक्षी, संदेशवाहक म्हणून माझी ओळख. माझा रंग मनमोहक. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कबूतर. मी आहे एक भाजी, लपले आहेत माझ्यात मोती. माझा रंग हिरवा, कापले की चिकटते हाताला. सांगा पाहू, ओळखता का मला? उत्तर आहे भेंडी. मी आहे म्हणून सजीव आहे. रंग नाही, वास नाही, चव नाही. मी जाणवते पण दिसत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे हवा. दिसतात डोळे माझे रात्रीला फक्त. पिसे नाहीत पण पंख आहेत मला. पक्षी आहे पण इतर पक्ष्यांसारखा नाही. मी पाजतो पिलांना दूध. ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे वटवाघूळ. साचलेल्या पाण्यावर जगतो. स या अक्षराने माझ्या नावाचा शेवट होतो. गुणगुण गाणे गुणगुणतो, फुकट सर्वांना इंजेक्शन देतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे डास. माझे आहे तीन रूप. मी आहे सजीवांच्या जीवनातला महत्त्वाचा घटक, म्हणून मला जीवन म्हणतात. रूप दाखवतो पण मी आरसा नव्हे, हातात धरूनही पाहता येत नाही. ओळखा पाहू. उत्तर आहे पाणी. सजीव असूनही चालेना, दिवसा प्राणवायू घेईना, दानशूर मित्र मानवाचा, माहीत आहे का सर्वांना? sanga pahu mi kon. उत्तर आहे झाड. तीन भाऊ तीन तऱ्हेचे, एक गरम त्रास देतो फार, दुसरा बरसे अमृतधार, तिसरा कधी करी बेजार. कोण बरे ओळखा. उत्तर आहे ऋतू. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमीच वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे वय. असं काय आहे जे कितीही पाऊस आला तरीही भिजत नाही? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पाणी.